नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलला केदारनाथ मंदिर हे तुम्हाला दाखवत आहे आणि केदारनाथ मंदिराबद्दल थोडीशी माहिती सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. मित्रांनो, केदारनाथ मंदिर हे भगवान शंकराचे एक हिंदू मंदिर आहे. हे मंदिर भारत देशातील उत्तराखंड राज्यातील केदारनाथ गावात मंदाकिनी नदीच्या काठावर बांधले गेले आहे. केदारनाथ हिंदू धर्मातील सर्वात पवित्र स्थानापैकी एक आहे आणि हे मंदिर स्वयंभू मंदिर आहे आणि याचं निर्माण अतिप्राचीन आहे. आणि केदारनाथ मंदिर हे भगवान शंकराचं वास्तुकला हिंदू आहे आणि उत्तराखंडच्या रुद्रप्रयाग जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो. तर हे मंदिर हिंदू धर्मातील सर्वात पवित्र स्थानापैकी एक असून ते 12 ज्योतिर्लिंगापैकी एक तसेच पंचकेदार व छोटा धाम ह्या तीर्थक्षेत्रापैकी एक मानले जाते. आणि हिमालय पर्वतामध्ये हे मंदिर निर्मिती ही पांडवांनी केली आणि याचे आद्य शंकराचार्य ह्या मंदिराचे पुनर्जीवन केले असे मानण्यात येते. केदारनाथ सर्व ज्योतिर्लिंगापैकी सर्वाधिक उंचीवर आहे आणि येथे भेट देण्यासाठी केवळ पायवाट अस्तित्वात आहे. गौरीकुंडहून 14 किलोमीटर म्हणजेच 8.7 मैल लांबीचा खडतर प्रवास करूनच केदारनाथ मंदिराचे दर्शन घेता येते. हे मंदिर अक्षय तृतीया ते कार्तिक पौर्णिमा ह्या कालावधीमध्येच खुले असते व हिवाळ्यामध्ये येथील देवांच्या मूर्ती उखीमठ ह्या स्थानावर आणल्या जातात व तेथेच पूजल्या जातात. 2013 साली उत्तराखंडमध्ये बघा पूर आलेला होता आणि मंदिराचे पूर्ण नुकसान झाले, परंतु दगडी केदारनाथ मंदिराला मात्र धक्का पोचला नाही. ऋषिकेशपासून 223 किलोमीटर म्हणजेच 139 मैल, 3583 मीटर म्हणजेच 11,755 फूट उंचीवर गंगेची उपनदी मंदाकिनी नदीच्या किनाऱ्यावर असलेले हे मंदिर अज्ञात तारखेची दगडी इमारत आहे. मूळ केदारनाथ मंदिर कोणी व केव्हा बांधले हे निश्चित नाही, परंतु केदारनाथ या नावाचा अर्थ क्षेत्राचा स्वामी आहे आणि हे संस्कृत शब्द केदार आणि नाथ फील्ड आणि प्रभू पासून आले आहे. काशी केदारा महात्म्य या मजकुरात असे म्हणले आहे की मुक्तीचे पीक येथे उगवते म्हणून त्याला असे म्हणतात. गढवाल प्रदेश भगवान शिव आणि पंचकेदार मंदिराच्या निर्मितीशी संबंधित अनेक लोककथा सांगितल्या जातात. पंचकेदारबद्दलची एक लोककथा पांडवांशी संबंधित आहे, जे हिंदू महाकाव्य महाभारताचे नायक आहेत. महाकाव्य कुरुक्षेत्र युद्धात पांडवांनी त्यांच्या चुलत भावाचा कौरवांचा पराभव केला आणि त्यांचा वध केला. त्यांनी युद्धादरम्यान भ्रातृहत्या म्हणजेच गोत्रहत्या आणि ब्राह्मण हत्या केल्याच्या पापाचे प्रायश्चित करायचे होते. अशा प्रकारे त्यांनी त्यांच्या राजाचा लगाम त्यांच्या नातेवाईकाकडे सोपवला आणि भगवान शिवाच्या शोधात त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी निघून गेले. प्रथम ते वाराणसी, काशी या पवित्र शहरात गेले, ज्याला शिवाचे आवडते शहर मानले जाते आणि काशी विश्वनाथ मंदिरासाठी ओळखले जाते. म्हणून त्याने बैलाचे नंदीरूप धारण केले आणि गढवाल प्रदेशात लपवले. तर अशा प्रकारे कथेचा एक प्रकार भीमाला केवळ बैल पकडण्याचे श्रेय देत नाही, तर त्याला गायब होण्यापासून थांबवतो. परिणामी बैलाचे 5 तुकडे केले गेले आणि हिमालयातील गढवाल प्रदेशातील केदारखंडातील 5 ठिकाणी तो दिसला. पंचकेदार मंदिरे बांधल्यानंतर पांडवांनी मोक्षासाठी केदारनाथ येथे ध्यान केले आणि केदारनाथ, तुंगनाथ, मध्यमहेश्वर मंदिरे सारखी दिसणारी पंचकेदार मंदिरे उत्तर भारतीय हिमालयीन मंदिरे स्थापत्य रचनेत बांधलेली आहेत. तर मित्रांनो, हा आहे केदारनाथ येथील मंदिराचा इतिहास. मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा परतीच्या मार्गातील बघा कसा प्रवास आहे, किती खडतर आहे. एक लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.